नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डाळ आणि पापडाची आमटी करायची आणि नंतर मग कारल्याची कोरडी भाजी करायची, जी की डायबिटीसला चालते अशी. आता हे पहिल्यांदा काय केलं मी, ही तुरीची डाळ ही मी शिजवून घेतलेली आहे आणि पापडाचे तुकडे घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये नेहमीच्या पद्धतीप्रमाणे साधी भाजी आमटी करायची आहे. आता मी हा गॅस लावून घेतलेला आहे. त्यात 2 चमचे तेल घातले. 2 चमच्यापेक्षा जरा जास्तच घालायचे, कारण पापड थोडेसे तळले गेले पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी मोहरी घालते. नेहमीप्रमाणे फोडणी करून घ्यायची. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. तोपर्यंत काय करतात माहिती का, की हे आपली डाळ जी शिजवलेली असते ना, जेवढी बारीक होईल तेवढी होईल. ही तुरीची डाळ आहे, जेवढी बारीक होईल तेवढी होऊन द्यायची. जास्त अगदी झालीच पाहिजे बारीक असं काही नाही आहे. जराशी जाडसर राहिली डाळ तरी चालते त्याला. आता हे आपले फोडणी झालेली आहे. त्याच्यामध्ये मी हे पापड जर जेवढे अर्धवट कच्चट तळले जातील ना तेवढे तळून घेणार आहे त्याच्यात. मंद गॅसवर करून घ्यायचं. कच्चट राहिले तरी चालतात, थोडेसे तळले गेले तरी चालतात, कशाही पद्धतीने हे करून घ्यायचं. असं झालं हे. हे बघा, अर्धवट असे तळले गेलेले आहेत. आता हे साईडला असे साईडला ठेवायचे. थोडंसं तेल आपल्याला इथं दिसलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी कांद्याचं तिखट घालणार आहे, फोडणीमध्ये घालणार आहे, म्हणजे मस्तपैकी तवंग वगैरे आल्यासारखा होतो. आणि गोडा मसाला आणि मीठ, हे सगळं आपल्या अंदाजाप्रमाणे तिखट जसं हवं आहे त्या पद्धतीने त्यात फोडणीमध्ये टाकायचं. आता हे झालं की त्याच्यामध्ये आपली ही डाळ ओतून घ्यायची. बघा, आता ह्या डाळीत थोडं पाणी जास्त घालायचं, का तर पापड आणि डाळ हे पाणी जरा शोषून घेते, त्यानंतर नंतर मग जेवणाच्या वेळेपर्यंत ती घट्ट होते, म्हणून घालतानाच त्यात पाणी जरा जास्त घालायचं. थोडंसं असं हे बघा पाण्यासारखं असं करून घ्यायचं थोडंसं, आणि मग हळूहळू ती घट्ट होते ती. ह्याच्यामध्ये काही जण लसूण जिरे खोबरं घालतात, पण कांद्याच्या तिखटात तर सगळं ते असतंच, त्यामुळे बाकीचं वेगळं वाटून खुटून काही घालण्याची गरजच भासत नाही याला. ह्याला घालतानाच मुळात कांद्याचं तिखट घातलं की नाही भरपूर छान लागतं. मगाशी फोडणीत मी थोडंच घातलं होतं, आता मी वरून हे आणखीन थोडं घालून घेणार आहे.
आणि गोडा मसाला. मीठ मात्र भरपूर घातलेलं आहे मी त्याच्यात, कारण पापडातही मीठ थोडं असतं. करणार आहे कारल्याची कोरडी भाजी चकत्यांची. काही जण काय करतात, ही डायबिटीसला चांगली चालते बरं का, आणि ह्याच्यातही मसाले जास्त लागत नाहीत. ह्याच्यामध्ये काय करायचे, काही जण नुसती कोरडी कापतात, चकत्या चकत्या करून घेतात. हे बघा, अशा चकत्या करायच्या. जर वेळ जास्त नसेल तर कुकरमधनं शिजवून घ्यायच्या, आणि जर आपल्याला निवांत वेळ आहे आता तर ह्या कोरड्या तशाच चिरायच्या, धुवायच्या आणि परतायला घ्यायच्या, त्या कुकरला लावायच्या नाही. मग तसंच परत खूप वेळ परतून परतून छान कोरड्या होतात, त्यातला कडवटपणा निघून जातो. आता काय करायचं आहे ना, इकडे मी आमटी पण बघते, जरा उकळत ठेवली ना आपण. आता ह्याला फोडणी मी करणार आहे नेहमीसारखी. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता फोडणी आपली व्हायला लागली. आता त्याच्यामध्ये काय करायचं, कांदा भरपूर घालायचा. कांदा भरपूर घालून घेते मी हा, आणि बारीक चिरलेला आहे तो. हा छानपैकी परतून परतून म्हणजे लालसर असं नाही घ्यायचा, अर्धवट कच्चा परतून घ्यायचा आहे. अर्धवट कच्चा असा परतून घ्यायचा आपण हा. कारण काय होणार आहे, थोडंसं ह्यातलं पाणी जाण्यासाठी आपण पुन्हा परतत राहणार आहे. त्यावेळेला कांदा त्याच्याबरोबर बरोबर तांबूस लाल असा होऊन जातो. त्यामुळे हा असा जरी अर्धवट कच्चा ठेवला तरी चालण्यासारखं आहे. आता ह्याच्यामधलं मी पाणी निथळून कारल्याच्या चकत्या ह्या ज्या मी शिजवलेल्या आहेत त्या ह्याच्यात घालून घेते. पाणी कुकरमधलं ह्याच्यातलं डब्यातलं काढलेलं आहे, पाणी घालायचं नाही अजिबात. आणि हे अजिबात कडू राहत नाही. जरी तुम्हाला वाटलं कडवट आहे काय झालं तरी पुन्हा परतून घ्या, कारण काही वेळेला पहिल्यांदा करताना थोडंसं कमी परतलं जातं, पण एकदा सवय झाली की मग ते व्यवस्थित परतलं जातं. अशा पद्धतीने हे जरासं असं मध्ये मध्ये दिसते की नाही, असं थोडंसं करपून घ्यायचं आहे. अजून आपल्याला भरपूर करायचं आहे, खूप वेळ करायचा आहे. असं हलवून हलवून घेतलं नाही बघा, दिसतं ना कांदा परतला गेला की नाही. आता परत असं परतलं जातं. आणि ह्याच्यामध्ये मध्येच मी मीठ घालणार आहे, म्हणजे जरासं ते पटकन शिजतं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला तिखट घालायचं आहे आणि साखर.
आता अजून खूप वेळ लागणार आहे करायला, जरा थांबूया आपण. साखर घालते. कारलं चांगलं परतलं गेलेलं आहे, त्यातला पाण्याचा अंश खूप गेलेला आहे आणि ही वाफेवरच शिजवायची असते, त्याला पाणी घालायचं नाही, नुसती वाफेवर अशी शिजवून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी जेव्हा आता आपण गॅस बंद करणार आहे थोड्या वेळात, त्यावेळेला तांबडं तिखट घालायचं, नाहीतर ठसक्याने सगळं खोकत बसतील घरामध्ये. सगळ्यात शेवटी तांबडं तिखट घालायचं. आता मी गॅस घालवते आणि ते सगळं हलवून घ्यायचं. ही भाजी डायबिटीसला फार चांगली आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडासा कडवटपणा राहिला तरी चालतो, तरी चांगलं हे डायबिटीसला नियंत्रणात होतं. ज्यूस पितोच ना आपण कडवट, मग आता भाजी थोडीशी खाल्ली तरी चालते, त्याला काय नाही एवढं होत. आणि ह्याचं साखरेमुळे, मिठामुळे, सगळ्यामुळे चव चांगली लागते. फक्त ती गार झाल्यावर भाजी खायची, गरम गरम भाजी खायची नाही. आता मी तुम्हाला दाखवते सगळे वाढून. आज हे आपलं सोमवारचं जेवण आहे. <coughs> ठसकलं बघा कारलं, ठसकलं थोडं. ही पोळी, भात, गरम भातावरती तूप, टॅमॅटो, तिळाची चटणी, मीठ, कारल्याची भाजी आणि पापडाची आमटी डाळीची. ह्याला आमचे लहानपणी आमची मुलं काय म्हणायची माहिती आहे का, ह्या पापडाच्या आमटीला माशाची आमटी केली, कारण ते माशासारखे मऊ पापड राहतात ना म्हणून. हे सगळ्यांना आमच्या घरामध्ये खूप आवडते. या जेवायला.